नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? छोट्या पडद्यावरील अनेक गाजलेल्या आणि प्रेक्षकांच्या मनात कायम स्थान मिळवणाऱ्या मालिकांपैकी एक मालिका म्हणजे लागिर झालं जी. झी मराठीवरील ही मालिका प्रचंड गाजली. या मालिकेतील अजय आणि शीतलीची जोडी प्रेक्षकांना भावली होती. मात्र त्याचबरोबर मालिकेतील जयडीनेही प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केले. सुरुवातीला जयडी ही भूमिका अभिनेत्री किरण ढाणे हिने साकारली होती. मात्र काही कारणामुळे तिने मालिकेतून एक्झिट घेतली. लागिर झा झालं जी नंतर किरण फारशी कुठे दिसली नाही. मात्र आता पुन्हा एकदा ती मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. स्टार प्रवाहावरील मालिकेच्या उदे गं अंबे उदे या मालिकेत नव्या अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. या मालिकेचा नवा प्रोमो समोर आला. यामध्ये यल्लम्मा देवीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीची झलक पाहायला मिळत आहे. ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून लागिर झालं जी मधील जयडी आहे. किरण ढाणे उदे गं अंबे उदे या मालिकेतून पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येण्यास सज्ज झाली. जयडीची भूमिका साकारून प्रसिद्धी मिळवलेल्या किरणचा चाहता वर्ग मोठा आहे. ती सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असल्याचं दिसतं. लागिर झालं जी नंतर तिने एक होती राजकन्या मालिकेत मुख्य भूमिका साकारली होती. पळशीची पिटी, डिलिव्हरी लव्ह या सिनेमातही ती झळकली होती.